gopinath munde यांची जयंती ती त्यावेळेस एक चित्र तयार होतं. ते चित्र म्हणजे gopinath munde हे भारतीय राजकारणातील एक बडी हस्ती. तसं पाहायला गेलं तर ओबीसी समाजाचा एक तारणहार, भारतीय जनता पार्टीतील एक ज्येष्ठ नेते. तर भारतीय जनता पार्टीचं काम महाराष्ट्रात तळागाळापर्यंत पोहोचण्याचं काम gopinath munde साहेबांनी केलं. तर मुंडे साहेब त्याचे श्रेय पाहायला गेलं तर एकनाथ खडसे, नितीन गडकरी, प्रमोद महाजन या लोकांना जाते. आता जी काय भारतीय जनता पार्टी टॉपला आहे त्याचं संपूर्ण श्रेय हे या लोकांना जातं. तर त्यांनी जीवाचं रान करून संपूर्ण महाराष्ट्राच्या तळागाळापर्यंत पोहोचण्याचं काम या लोकांनी केलं. तर 3 जून 2014 हा आपल्यासाठी एक काळा दिवस, तो म्हणजे संपूर्ण महाराष्ट्र, संपूर्ण देश टाहो पडून रडत होता, तो म्हणजे gopinath munde यांचा मृत्यू. तर त्याच्या अगोदर त्यांनी लोकसभा ही निवडणूक लढवली होती. ते लोकसभेवर निवडून ते दिल्लीला गेले होते आणि त्यावेळेस त्यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली होती. आणि काहीच दिवसा 26 मे 2014 रोजी त्यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर त्यांनी 3 जून रोजी मुंबईला स्वागतासाठी ते गावी येणार होते. दिल्लीहून ते गावी येण्यासाठी आले आणि तिथं त्यांचा ऍक्सिडेंट झाला. तर त्यांचा ऍक्सिडेंट झाला की घातपात झाला का अपघात झाला याची संपूर्ण उत्तरे या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, आणि मी संभाजी, तुम्ही पाहताय संभाजी अर्जुन तोरा युट्यूब चॅनल. तर तसं पाहायला गेलं तर संपूर्ण सुरुवातीला त्यांचा राजकीय प्रवास कसा होता या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर राजकीय प्रवास पाहायला गेलं तर त्यांनी विद्यार्थी दशेतच असताना त्यांनी राजकारणाची सुरुवात केली. तर त्यांनी अखिल भारतीय विद्यार्थी सेना या ह्याच्यामधून सुरुवात केली आणि ज्यावेळेस इंदिरा गांधींनी आणीबाणी लावली होती त्यावेळेस त्यांनी आंदोलन सुद्धा केलं होतं. नंतर त्यांनी भारतीय युवा मोर्चाचे ते अध्यक्ष झाले आणि संपूर्ण बीड जिल्हा त्यांनी पिंजून काढला. नंतर प्रमोद महाजन यांच्याशी ओळखी झाली. नंतर त्यांनी 1985 ते 2009 पर्यंत त्यांनी विधानसभावरती वेळोवेळी निवडून गेले आणि त्यांनी विरोधी पक्षनेते सुद्धा त्यावेळेस भूषवलं. नंतर ज्यावेळेस विरोधी पक्षनेते होते त्यावेळेस भारतातील <clears throat> महाराष्ट्रातील शरद पवार आहेत. शरद पवारला सुद्धा त्यांनी जेरीस आणले होते. ती वेगवेगळ्या टीका, वेगवेगळ्या आवाज उठवून त्यांनी महाराष्ट्राचे जे जे प्रश्न आहेत त्या प्रश्नांना एक वाचा फोडली होती. त्यामुळं gopinath munde संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक प्रसिद्ध आले होते. नंतर 2014 साली त्यांनी लोकसभेवर निवडून गेले. लोकसभेवर निवडून गेल्यानंतर त्यांचा <clears throat> ग्रामविकास मंत्री म्हणून त्यांची निवड करण्यात आली. ग्रामविकास मंत्री निवड करण्यात आल्यानंतर हे मंत्री संपूर्ण तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं एक काम त्यांच्या आवडीचं मंत्रिपद होतं. पण पाहायला गेलं तर gopinath munde मुख्यमंत्री होतील असे काही लोकांची, महाराष्ट्रातील लोकांची इच्छा होती, पण ते तसं झालं नाही आणि त्यांनी ग्रामविकास मंत्रिपदाची शपथ घेतली. आणि 3 जून रोजी पुढे महाराष्ट्रात येण्यासाठी निघाले. महाराष्ट्रात येण्यासाठी निघाल्यानंतर पृथ्वीराज या चौकात आल्यानंतर त्या इंडिका या गाडीने त्यांना धडक दिली. धडक दिल्यानंतर त्यांनी त्यांच्यासोबत PA आणि एक ड्रायव्हर होते. या लोकांनी gopinath munde अस्वस्थ असले दिसल्यामुळे त्यांनी लगेच दिल्लीतील जो ट्रामा सेंटर हे हॉस्पिटल आहे तिथे त्यांना ऍडमिट करण्यात आलं. त्यांचे हृदय बंद पडले हे त्या लोकांनी लगेच सांगितलं. त्यांनी प्रयत्न केला की CRP जे तासभर त्यांनी हृदय चालू करण्याचा प्रयत्न केला, पण ते अयशस्वी ठरले. नंतर 6:20 त्यांनी मृत्यू घोषित करण्यात आली आणि ही बातमी नितीन गडकरी आणि दुसऱ्या त्यांच्या सहकाऱ्यांनी प्रसार माध्यमांना सांगितली आणि संपूर्ण महाराष्ट्रावर एक शोककळा पसरली. तर त्याचा <clears throat> मृत्यू झाला की अपघात झालं, जे कारच्या ऍक्सिडेंटवरून जे निष्कर्ष बाहेर आले, तर काही लोकांना वाटते त्याचा ऍक्सिडेंट नसून त्याचा संपूर्ण घातपात झाला. तर तसं घातपात करण्याचं कारण काय की जे सायबर क्राईमचे एका एक्सपर्टने हे केले की त्याचा संबंध EVMचे असल्यामुळे ते EVM hack होणार आहे याची माहिती असल्यामुळे त्याचा घात करण्यात आला असा शुजा या सायबर एक्सपर्ट यांनी सांगितलेलं आहे. तर दुसरं त्याच्यावरती प्रतिक्रिया देताना भारतीय जनता पार्टीचे प्रवक्ते किरण उपाध्याय यांनी सुद्धा सांगितले की जो बेछूट आरोप करण्यात काही अर्थ नाही, त्याला पुरावा दाखवा. तर CBIने सुद्धा त्याची इन्क्वायरी केलेली आहे, तर त्यांनी अपघाती निधन झालं हे सुद्धा त्यांनी सांगितलेले, वेळोवेळी सांगितले. तर दुसरं पाहायला गेलं तर जे सुनील चिवटे यांनी सुद्धा सांगितले, ज्यावेळेस ऍक्सिडेंट होत होता त्यावेळेस फक्त gopinath munde यांचा मृत्यू झाला, पण त्यांचे ड्रायव्हर होते, नंतर त्याचे PA होते, त्यांना कोणतीही इजा झाली नाही. याचे कारण सुद्धा अद्याप अस्पष्ट आहे. तर दुसरं पाहायला गेलं तर केसरी म्हणून दुसरे पत्रकार यांनी सुद्धा वेळोवेळी सांगितले की ज्यावेळेस त्यांनी महाराष्ट्रामध्ये स्वागताला येताना नेमका त्याचं कारण काय की हे सुद्धा एक असणं संशयास्पद आहे. ज्यावेळेस लोकसभेला नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली मुख्यमंत्री नाही पंतप्रधानाचं मंत्रिमंडळ स्थापन झालं, त्यावेळेस त्यांना नरेंद्र मोदी यांना gopinath munde हे मंत्री नको होते असे भारत केसरी यांनी सांगितले. पण नितीन गडकरींनी त्यांच्यासाठी आग्रह धरला की त्यांना gopinath munde यांना मंत्रिपद द्या, नाहीतर नाही दिलं तर एक महाराष्ट्रात वेगळा संदेश जाईल. त्यामुळं त्यांना ग्रामविकास मंत्रिपद हे देण्यात आले. नंतर त्यांच्या स्वागतासाठी महाराष्ट्रात मुंबईसाठी जाण्यासाठी आले आणि तिथे त्याचा अपघात होतो, तर याचं कारण सुद्धा एक संशयास्पद आहे अशी माहिती त्यांनी सांगितली. नंतर त्यांचे पुतणे धनंजय मुंडे यांनी सुद्धा मी जी ऍक्सिडेंट झालेली कार आहे मी स्वतः पाहिलेली आहे, त्यामुळं ज्या कारची अवस्था पाहून gopinath munde यांचा त्या कारमध्ये मृत्यू झाला असेल हे सुद्धा सांगणं सुद्धा संशयास्पद आहे. नंतर त्यावेळेस RR Patil ज्यावेळेस गृहमंत्री होते त्यावेळेस त्या gopinath munde यांना कोणतीही जरा सुद्धा जखम न होता त्यांचा मृत्यू होतो हे कसं सांगता? तर कोणता रिपोर्ट नाही आता नितीन गडकरी मृत्यू अपघाती मृत्यू झाला म्हणून हे सांगतात, हे सुद्धा सांगणं संशयास्पद आहे, अशी माहिती आर आर पाटील यांनी त्यावेळेस त्यांच्यावरती टीका सुद्धा केलेली होती. तर ज्यावेळेस त्यांचं पार्थिव मुंबईहून परळी येथे आलं त्यावेळेस त्यातल्या बीडमधल्या त्यांच्या लोकांना प्रेम करणाऱ्या लोकांनी सुद्धा टाहो फोडला होता. मुंडे साहेब परत या अशा घोषणा सुद्धा देण्यात आलेल्या होत्या. तर मित्रांनो, नंतर त्यांची पार्थिव तेथे बीडमध्ये त्यांना अग्नी देण्यात आला. अग्नी देण्यात आला तर त्यांची दरवर्षी भगवानगड येथे जयंती साजरी करण्यात येते. अशा एका योद्ध्याला मनापासून सलाम. हा व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करा, सबस्क्राईब करा आणि दुसऱ्या लोकांना सुद्धा शेअर करा. धन्यवाद.